नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेत मार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण डाळिंब, बटाटा, टोमॅटो, काबुली हरभरा आणि गवार बाजाराची माहिती घेणार आहोत. डाळिंबाला बाजारात सध्या चांगला उठाव आहे. बाजारातील कमी आवक आणि चांगला उठाव यामुळे डाळिंबाचे दर तेजीतच आहेत. बाजारातील आवक यंदा अपेक्षेप्रमाणे झालीच नाही, याचा आधार डाळिंबा दराला मिळतोय असं व्यापारी सांगतायत. सध्या बाजारात डाळिंबाला प्रति क्विंटल सरासरी आठ हजार ते नऊ हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहेत. डाळिंबाला बदलत्या वातावरणाचा आणि पावसाचा तडाखा बसला, त्यामुळे माल कमी आहे. पुढील काही आठवडे बाजारातील आवक कमीच राहील असा अंदाज डाळिंब बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. बाजारात टोमॅटोला चांगला उठाव आहे, त्यामुळे टोमॅटोचे दरही स्थिर आहेत. मागील काही दिवसांपासून आवक आणि दर स्थिर दिसत आहेत. टोमॅटोची बाजारातील आवकही सुधारली आहे, त्यामुळे टोमॅटोचे भाव राज्यातील मोठ्या बाजारांमध्ये सध्या पंधराशे ते दोन हजार रुपयांपर्यंत आहेत. बाजारातील टोमॅटोची आवक पुढील काळातही मर्यादितच राहण्याची शक्यता आहे. पावसामुळे पिकाचं नुकसानही वाढतं, परिणामी माल कमी मिळतो, त्यामुळे दरातही सुधारणा दिसू शकते असा अंदाज टोमॅटो बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. देशात यंदा बटाटा उत्पादन चांगलं झालं. देशातील महत्त्वाच्या बटाटा उत्पादक उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये उत्पादन झाल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे बाजारातील बटाटा आवकही चांगली आहे. परिणामी बटाट्याचे दर दबावातच आहेत. बटाट्याला सध्या प्रति क्विंटल सरासरी पंधराशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहेत. पुढील काळातही बटाटा आवक चांगली राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे बटाट्याचे भावही स्थिर राहू शकतात असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला आहे. काबुली हरभऱ्याचे दर तेजीतच आहेत. देशात यंदा काबुली हरभऱ्याचे उत्पादन कमी राहिलं तर दुसरीकडे मागणी चांगली आहे, त्यामुळे काबुली हरभऱ्याचे दर मागील काही आठवड्यांपासून तेजीत आलेत. बाजारातील कमी आवक आणि चांगली मागणी यामुळे काबुली हरभऱ्याचे भावही टिकून आहेत. एप्रिल महिन्यापासून काबुली हरभरा अकरा हजार ते बारा हजार रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. या पुढील काळात बाजारातील काबुली हरभऱ्याची आवक कमी होत जाईल, मात्र काबुली हरभऱ्याला उठाव चांगला राहील, त्यामुळे काबुली हरभऱ्याचे दरही टिकून राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. गवारीचे भाव मागील दोन आठवड्यात चांगलेच वाढलेत. गवारीची बाजारातील आवक पावसामुळे कमी झाली आहे. गवार पिकासाठी एप्रिल आणि मे महिन्यात पोषक हवामान राहिलं नाही, त्याचा फटका पिकाला आधीपासूनच बसत होता. मे महिन्यातील पावसाने पिकाचं नुकसान वाढलं, त्यामुळे आवक कमी होऊन भाव तेजीत आले. गवारीचे भाव बहुतांश बाजारात सरासरी सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचलेत. गवारीची आवक पुढील काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे गवारीचे भावही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत.